एक माणूस, न हातात शस्त्र, न सैन्य, न सत्ता, तरीही ज्याने संपूर्ण साम्राज्याला गुडघे टेकवायला लावले, तो म्हणजे महात्मा गांधी. लोक हसले, लोक म्हणाले, अहिंसेने स्वातंत्र्य मिळतं का? पण गांधींनी इतिहासाला उत्तर दिलं, अहिंसा ही कमकुवतांची नाही, ती धैर्यवानांची सर्वात मोठी ताकद आहे. मोहनदास करमचंद गांधी, एक सामान्य माणूस, ना आक्रमक आवाज, ना राजसत्ता, पण विचार इतके प्रखर होते की संपूर्ण जग थांबून ऐकत होतं. देश गुलाम होता, लोक भयभीत होते, तेव्हा गांधींनी तलवार उचलली नाही. त्यांनी उचलला सत्याचा आणि संयमाचा मार्ग. ते म्हणाले, तुम्ही जगात जो बदल पाहू इच्छिता तो आधी स्वतःमध्ये घडवा. ही केवळ ओळ नव्हती, ती एक जबाबदारी होती. माझी, तुमची, आपल्या सगळ्यांची. त्यांना तुरुंगात टाकलं, अपमान केला, छळ केला, पण त्यांनी कधीही द्वेषाला उत्तर दिलं नाही. कारण गांधींना माहीत होतं, द्वेषाने द्वेष संपत नाही, तो फक्त प्रेमानेच संपतो. आज आपण म्हणतो, काय एकटा माणूस काय बदल घडवणार? पण इतिहास ओरडून सांगतो, एक गांधी संपूर्ण देश बदलू शकतो. तुमच्याकडे पैसा नसेल, सत्ता नसेल, ओळखी नसेल तरीही चालेल. फक्त एक गोष्ट हवी, न झुकणारी मूल्ये आणि न तुटणारा आत्मविश्वास. महात्मा गांधी इतिहास झाले, पण त्यांचे विचार अजूनही भविष्य घडवत आहेत. आज प्रश्न हा नाही की गांधी काय करेल, प्रश्न हा आहे की आजचा गांधी तू कधी होणार?